नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हादग्याच्या फुलांची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी सर्व फुले हादग्याची ना निवडून घेतलेली आहेत आणि ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता त्यासाठी साहित्य काय काय लागतंय ते पाहू. इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे रंगासाठी, चवीसाठी, आणि लाल तिखट घेतलेलं आहे चवीपुरतं. हे जे आपण रेग्युलर वापरतो ना ते तिखट आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचा असं जाडसर दोन चमचे कूट घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी घेऊ. तर गॅसवरती मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान प्रकारे तापलेलं आहे. त्यामध्ये मी लसूण ठेचून घेतलेला घालून घेणार आहे. लसूण आपल्याला छान प्रकारे लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. हादग्याची फुलं बनवायला अतिशय सोपी, तशीच शरीरासाठी पौष्टिकसुद्धा आहेत. त्यामुळे जर तुम्हाला कुठं मार्केटमध्ये किंवा शेतात जर फुलं भेटली, तुम्ही अशी भाजी आवर्जून करून खा. तर लसूण आपल्याला छान लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. पाहू शकता आपला लसूण आहे ना छान प्रकारे लाल रंगावरती परतलेला आहे. आता त्यामध्ये मी थोडीशी हळद घेतलेली आहे ना ती घालून घेणार आहे. हळद पण आपल्याला छान मस्त अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपण जे चवीपुरतं मीठ घेतले ना ते पण घालून घ्यायचं आहे, लाल तिखट. आणि ही फुलं आपल्याला फक्त तेला मिठाच्या पाण्यामध्ये शिजवायचे आहेत. आता मिरची पावडर ते सगळं मस्त फ्राय झालेलं आहे पहा. आता आपल्याला धुवून घेतलेली जी फुलं आहेत ना ती यामध्ये घालून घ्यायची आहेत कढईमध्ये. तर मी सर्व फुलं घालून घेतलेली आहेत, पाहू शकता. आता मी गॅस मिडियमच ठेवलेला आहे फोडणी बसेपर्यंत. आता पण तिखट आणि मीठ सर्व या फुलांमध्ये असं मिक्स करून घेऊ. या फुलांमध्ये ना व्हिटॅमिन ए तसंच व्हिटॅमिन ए, बी बारा भरपूर अँटीऑक्सिडंट असतं. आणि हे फुलं जर खाल्ले ना आपण तर आपला शरीरातील लिव्हर चांगला राहतो. मधुमेह यांसारख्या आजारावरती ही फुलं खूप गुणकारी आहेत.
आता आपण हे तिखट आणि मीठ सर्व ह्या फुलांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. ह्या फुलांमध्ये ना अंगचंच पाणी भरपूर असतं आणि या तेला मिठाच्या पाण्यामध्येच ही फुलं झाकण ठेवून आपल्याला शिजून घ्यायची आहेत. गॅस मिडियमच ठेवलेला आहे मी. आता असेच पाच मिनटं मी ही फुलं शिजून घेणार आहे. आता आपले दोन मिनटं झालेले आहेत. आपण एकदा मध्ये झाकण काढून चेक करून पाहू. पाहू शकता आपल्या या फुलांना आहे ना अंगचंच पाणी सुटलेलं आहे पहा. आता एकदा परत असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. आता परत एकदा आपल्याला असं मिक्स करून परत झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं याला वाफ देऊन घ्यायची, शिजून घ्यायचं.